manoj jarange patil यांचा आज 1 ऑगस्ट रोजी जन्मदिवस आहे. राज्यभरातील मराठा बांधव अतिशय उत्साहात जरांगे पाटील यांचा वाढदिवस साजरा करतायत. तुळजापुरात देखील सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने तुळजाभवानी मातेची महाआरती आणि अभिषेक करून जरांगे पाटील यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करण्यात आली. यावेळी मंदिर परिसरात कार्यकर्त्यांकडून ek maratha lakh maratha या घोषणा देण्यात आल्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय!